पण लीड घेतोय. तिथं सुनील आर्दड आहे, विलास बापू खरात आहेत, सतीश घाडगे पाटील आहेत, तिथं देखील ताकद चांगली आहे. परत राष्ट्रवादीची ताकद आहे जवळ तवरची, नंतर शिवसेनेची ताकद आहे तिथं बोतेकर पण पंडितराव बोतेकरांची. या सर्व पक्षांची ताकद मिळून तिथेही आपल्याला आघाडी मिळण्याची शक्यता आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आता ह्या सर्कलमधून जास्तीत जास्त मतदान. बांधवांनो, पोट तिडकीने तो बोलला, मराठा समाजाच्या युवकाला बोलला, ओबीसीच्या युवकाला बोलला. आणि आता काल गाड्याचा करतोय तो खर्च मी काही पाच पैसे बी त्याला दिले नाही, रुपया सुद्धा दिला नाही याला. म्हणजे काही लोकांना वाटेल की पैसे बिशे माझ्याकडे काय नाही, फकीर माणूस आहे, आपण काय कुठला रुपया दिला नाही आणि कुठला काय दिलं नाही. म्हणून आज सकाळपासून त्याचं नियोजन बघितल्यानंतर अतिशय चांगलं वाटलं. तांड्यावला माणूस म्हणतोय बबनराव लोणीकडनं रस्ता दिला, बबनराव लोणीकडनं पाण्याची टाकी दिली. चव्हाण साहेब, ह्या माणसानं आमचं सरकार.